मोबाईल सायलेंट करा सगळ्यांचे.
बोला.
काल कुठंतरी मिटिंग झाली गुन्हेगारांची आणि त्या गुन्हेगारांच्या मिटिंगमध्ये 307चा गुन्हा दाखल असणारा आरोपी असणारा सतीश चव्हाण म्हणजे बुरटा की त्यांनी आमदारांच्यावर टीका केली. तर त्यांना आहे ना, ह्या व्यक्तींना विकास काम हे कधीही खूप चांगलं वाटत नाही. आज कोरेगाव विधानसभा मतदारसंघात 1200 ते 1500 कोटीची विकास कामं चालू आहे ती आणि त्या विकास कामातून आज कोरेगावच्या जनतेचा विकास साधला जातोय. त्यामुळं ही पोटा दुखल्यामुळं सतीश चव्हाणसारखा एक भुरटा कार्यकर्ता काय बोलतो तर छाटछूट बोलतो. अरे तुम्ही छाटछूट सतीश चव्हाण आहे, इंटरनॅशनल छाटछूट हा सतीश चव्हाण आहे. कारण जर तुम्ही विकास कामं केली असती तर तुम्हाला जनतेनं निवडून दिलं असतं. आज तुम्हाला जनतेनं निवडून का दिलं नाही? तर तुम्ही गेले 10 वर्ष नुसतं इथं आमदारकी घेतली आणि मुंबईत जाऊन तुमचा धंदा केला. कोरोनाच्या काळात जर बघायला गेलं तर माननीय महेशदादा शिंदे यांनी स्वतः समाजात उतरून हजारो मतदारांचं जीव वाचवलं आणि त्याच वेळेला हे आमदार म्हणजे ह्यांचे आमदार आणि सतीश चव्हाण हे काचेच्या घरात राहत होते. तर सतीश चव्हाणांना माझं सांगणं आहे की आपण मनोमिलनातनं, दोन्ही महाराजांच्या मनोमिलनातनं आपण शिक्षण सभापती झाला होता आणि त्यावेळेला तुम्ही काय उपद्व्याप केले आणि त्यामुळं तुमच्या घरात काय आगळीक घडली ही तुम्हाला माहीत आहे, जनतेला माहीत आहे. त्यामुळे इथून पुढं आपण थोडं तोंड समजून बोलावं, नाहीतर आपल्याला मोठ्या म्हणजे समाजातून अख्ख्या समाजाला दाखवलं जाईल की सतीश चव्हाण काय लायकीचे आहेत. समाजाला माहीतच आहे ते काय लायकीचे आहेत. त्यामुळं सतीश चव्हाणांची लायकी नाही देवदूत आमदारांच्या बद्दल बोलण्याची, एवढं त्यांनी भान ठेवावं एवढीच त्यांना मी विनंती करत आहे.
कालचा एक मुद्दा की जे पैलवानगी विषयी जी कोण बोललं की बुरटी सातारा जिल्ह्याची तालीम संघ त्यांच्या मागं आहे, तर ती काय नाही, ज्यासनी कुस्तीतला क माहीत नाही ती सुद्धा आम्हाला सांगतात की सातारा जिल्हा आमच्या मागं आहे, असं आहे, पैलवानगी क्षेत्रातली आमच्या सगळी मागं आहेत, आम्ही दाखवू. तर त्यासनी आम्हाला सांगायचं आहे की तुम्ही कुस्तीतलं तुम्हाला क माहीत नाही, त्यासनी आम्ही काय सांगणार. आणि वेळ आल्यानंतर सातारा जिल्हा तालीम संघ ही त्यासनी दाखवून देईल की बाबा कोण कुणाच्या मागं आहे. महाराजा साहेबांच्या मागं सगळी पैलवानगी क्षेत्रातली सगळी कुस्ती असतील नाहीतर वस्ताद मंडळी असतील सगळी त्यावेळी आम्ही दाखवून देऊ आणि त्यावेळीच नंतर सांगू की बाबा कुणाच्यात काय आहे.
काही लोक स्वतःला पैलवान समजून आमच्या काही लोकांवर टीका करतात आणि स्वतःला पैलवान समजून काही लोकांनी कोणाला तरी पाठिंबा द्यायचं सांगितले, तर त्यांनी स्वतः पैलवानगी केलेली आहे का? स्वतः म्हणजे भात खाऊन पैलवान करत होते ते. पैलवानगी कधी त्यांनी जमलीच नाही त्यांना. ते आजपर्यंत असे म्हणायला लागले की आम्ही पैलवान आहे, आम्ही पाठिंबा देतो या लोकांना, त्या लोकांना, पण ते स्वतः पैलवानच नव्हते. आजपर्यंत जे जिल्ह्यातील जे ओरिजिनल पैलवान आहेत, ज्यांच्या कुस्त्या येतात, सगळ्या युट्यूबला कुस्त्या येतात, ज्यांनी पैलवानी केल्या, ज्यांनी तालमीत राहून जे पैलवानी केलेले आहेत, ते स्वतः पैलवान असे आहेत की आपल्या महाराजांच्या पाठीशी आहेत. सातारा जिल्ह्यातील जे सर्व पैलवान आहेत ते महाराजांच्या सदैव पाठीशी राहणार आहेत आणि आपल्या महाराज पण त्यांच्याशी राहणार आहेत.
प्रत्येक वेळी सतीश चव्हाण म्हणतायत की अपघाताने निवडून आले त्यांच्यावर काय बोलायचं, तर अपघाताने कोण निवडून आले नाही येत नसते. हे जनतेच्या मनाचा प्रश्न आहे. जनतेने तुम्हाला डावलले, जनतेने यांना निवडून दिले. अपघात कसा असतो? अपघात जनतेने तुमचा केलाय. तुम्ही 10 वर्षात जो विकास केलाय तो जनतेने बघितलाय, त्यामुळे जनतेने तुमचा अपघात केलाय आणि यांना निवडून आणले. आणि कारण तो आम्हाला विकास कामाचं घराघरी जाऊन सांगायची काही गरज नाही. घरोघरी जायला तुम्ही बघा जाऊन आणि तुमचा विकास तुम्ही किती केलाय 10 वर्षात आणि आता साहेबांनी किती विकास केलाय हे जनतेला सगळं माहिती आहे. आणि अपघाताने घोटाळे होत्यात, निवडून येत नसतं. घोटाळ्यात सापडतात लोक अपघाताने, हे निवडून कोणी येत नसतं, एवढं सांगायचं.